अहिल्यानगर जिल्ह्यातील ताजा घडामोडी बघण्यासाठी आजच रोखठोक या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
Ashoka Cancer Center of America C C A Nashik आणि वृंदावन डायग्नोस्टिक सर्व्हिसेस कोपरगाव यांच्या संयुक्त विद्यमाने सहकार्य उद्घाटन व संवाद सोहळा हा कार्यक्रम आज अकरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस शिर्डी येथील हॉटेल टेम्पल ट्री येथे उत्साहात आणि आनंदात पार पडला. या कार्यक्रमास डॉक्टर राजेश वाळवेकर, वरिष्ठ surgical oncologist, Cancer Center of America Nashik, doctor Lovin Wilson, medical oncologist, Cancer Center of America, तसेच डॉक्टर संदीप मुरुमकर, व्यवस्थापकीय संचालक, वृंदावन डायग्नोस्टिक सर्व्हिसेस कोपरगाव यांच्या प्रमुख उपस्थित होती. या सहकार्याचा उद्देश ग्रामीण भागातील कॅन्सर रुग्णांसाठी उच्च दर्जाची वैद्यकीय सेवा त्यांच्या तालुक्यातच सुलभ, सहज आणि परवडणाऱ्या दरात उपलब्ध करून देणे हा आहे. विशेष म्हणजे ह्या उपक्रमाअंतर्गत शासनाच्या महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजनेत तसेच खाजगी इन्शुरन्स योजनांमार्फत मोफत कॅन्सर उपचाराची सुविधा उपलब्ध होणार आहे. या माध्यमातून दर महिन्याच्या दुसऱ्या आणि चौथ्या बुधवारी सीसीएचे तज्ज्ञ डॉक्टर कोपरगावमध्ये उपस्थित राहून कॅन्सर रुग्णांची सल्ला मसलत आणि तपासणी करणार आहेत. त्यामुळे रुग्णांना आता प्राथमिक निदान, सल्ला मसलत व फॉलोअपसाठी नाशिकला जाण्याची गरज उरणार नाही. त्यामुळे आता ग्रामीण भागातील गरजू आणि गरीब रुग्णांना सर्व सोयीसुविधांनी युक्त हॉस्पिटलमध्ये शासन योजनेत मोफत उपचार मिळणार आहेत. यामुळे ग्रामीण रुग्णांसाठी मोठा दिलासा मिळाला असून वेळेवर निदान आणि उपचाराची संधी तालुक्याच्या स्तरावरच मिळू शकणार आहे. डॉक्टर राजेश वाळवेकर आणि डॉक्टर लोविन विल्सन यांनी ग्रामीण भागात कॅन्सर उपचार सुलभ करण्याचा हा उपक्रम आरोग्य क्षेत्रात मोठा बदल घडवेल असे सांगितले. तसेच डॉक्टर संदीप मुरुमकर यांनी वृंदावन डायग्नोस्टिक सर्व्हिसेसमध्ये उपलब्ध असलेल्या अत्याधुनिक तपासण्यांची माहिती दिली. या भागीदारीमुळे कोपरगाव व परिसरातील कॅन्सर रुग्णांना महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजनेत तसेच खाजगी इन्शुरन्स योजनांद्वारे मोफत तज्ज्ञ डॉक्टरांच्या उपस्थितीत आणि आंतरराष्ट्रीय दर्जाच्या सुविधांसह उपचार मिळणार असून ही ग्रामीण भागातील आरोग्य सेवेसाठी एक ऐतिहासिक पाऊल ठरले आहे.
नमस्कार, मी डॉक्टर राजेश वाळवेकर. मी कॅन्सर सर्जन आहे आणि मी कॅन्सर सेंटर्स ऑफ अमेरिका या हॉस्पिटलमध्ये नाशिकच्या ब्रांचमध्ये मी काम करतो. आ, आमच्या हॉस्पिटलमध्ये प्रॅक्टिकली सगळ्या प्रकारच्या कॅन्सरच्या सर्जरीज होतात. छोट्यापासून मोठ्यापर्यंत, कॉम्प्लिकेटेडपासून सोप्यापर्यंत सगळ्या सर्जरीज होतात. We have a very good team. आमच्याकडे खूप सुंदर टीम आहे, सर्जन्सची पण, किमो ॲनास्थेटिस्ट पण आणि पोस्ट ऑपरेटिव्ह केअरची पण. आणि खूप साऱ्या सर्जरीज आम्ही शासकीय योजनेमध्ये, एम जे पी जे वायच्या योजनेमध्ये करतो, जिथे प्र रुग्णाला काहीही खर्च येत नाही.
अ, नमस्कार, मी डॉक्टर लवेन विल्सन, मी कॅन्सर फिजिशियन आहे. मी कॅन्सर सेंटर्स ऑफ अमेरिका Ashoka Nashik इकडे कार्यरत आहे. बेसिकली सी सी ए नाशिक अ, हे एक कॉम्प्रिहेन्सिव्ह कॅन्सर युनिट आहे. कॉम्प्रिहेन्सिव्ह म्हणजे तिकडे फक्त अ, एक टिका एक ऑपरे ट्रीटमेंट नाही होत. तिकडे सर्ज कॅन्सर चं surgery, radiation, chemotherapy, bone marrow transplant, even P E T scan हे सर्व गोष्टी जे काही कॅन्सर रिलेटेड असेल ते सर्व एका बिल्डिंगमध्ये, एका सेंटरमध्ये पूर्ण होऊन जातो. सर्व टाईप ऑफ कन्सल्टन्ट्स आहे, प्रत्येक ब्रांचचे कन्सल्टन्ट्स आहेत, ते आम्ही स्वतः डिस्कस करतो आणि मग पेशंटला ट्रीटमेंट करतो. प्लस आम्ही एक अटॅच आमचे जे इन्व्हेस्टर्स आहेत ते इंटरनॅशनली you एसमध्ये प्रॅक्टिस करतात, तर इंटरनॅशनल ट्युमर बोर्ड्स पण असतात. आमचं आमच्या इकडे फॅसिलिटी आहे. सी सी ए म्हणजे एक चेन ऑफ हॉस्पिटल्स आहे. याच्यात ऑलरेडी दोन हॉस्पिटल लु पंजाबमध्ये लुधियाना आणि अमृतसर, तिसरं नाशिक, चौथं को- कोल्हापूर आणि आता रायपूरला येणार आहे. तसं त्यांचं अजून एक्सपॅन्ड करायचं प्लॅन आहे. इकडे नाशिकला त्यांचं कोलॅबरेशन अशोका सोबत झालं आहे. अशोका सी सी ए म्हणून हॉस्पिटलचं नाव आहे. इकडे आमचं सर्व प्रकारचं सर्व स्ट्राटाचं पेशंटचं ट्रीटमेंट करतात. इन्शुरन्स पे पासून, कॅशपासून, योजनाचं पेशंट सर्वांना ट्रीट करतो. काय अं, आणि सर्व एक रूफमध्ये सर्व सिनियर कन्सल्टंट्स आहेत.
रुग्णांना शासकीय योजना.
हो हो आमचं ॲक्च्युली आता नंबर्स ऑलमोस्ट आम्ही चारशे किमो प्रत्येक महिन्यात करतो. त्याच्यात about seventy eighty percent chemotherapy योजनाचंच patient आहे. सरां ऑपरेशन पण around thirty five thirty thirty five करतात. त्याच्यात अं, खूप जसं सर्व ठिकाणी आहे, योजनाचं पेशंट्स खूप आहेत त्याच्यात.
कॅन्सरचं निदान झाल्यानंतर रुग्ण, रुग्णाचा नातेवाईक यांना पहिल्यांदा तर धक्का बसलेला असतो आणि त्यांना वाटतं की बाबा हा आपल्या आयुष्याचा तर खेळ होणार नाही आहे. बरं, आता ह्याच्यावरती उपचार घ्यायचे असेल तर ते उपचार खर्चिक असतात. तज्ज्ञ डॉक्टरांकडे कुठं जायचं, कुठं त्यांना भेटायचं, मला योग्य मार्गदर्शन मिळेल का, या सर्व गोष्टींचा प्रश्न आपल्या नातेवाईकांना पडतो. बरं, ज्यावेळेस कॅन्सर होतो त्यावेळेस पूर्ण कुटुंबच काळजीमध्ये एकदम स्वतःला वाहून जातं. तर या परिस्थितीमध्ये तुम्हाला योग्य उपचार, योग्य मार्गदर्शन, योजनांचा लाभ ह्या सर्व गोष्टींच्या संदर्भात तुम्हाला मार्गदर्शन पाहिजे असेल तर तुम्हाला अकरा ते तीन प्रत्येक बुधवारी दोन वेळेस, फर्स्ट आणि थर्ड वेडनेसडे ह्या वेळेस डॉक्टर लोबिन विन्सन सर तिथे ओपीडी मध्ये असतील. त्या व्यतिरिक्त मी तर आहेच आहे, मी तर वृंदावन डायग्नोस्टिक सर्व्हिसेसमध्येच आहे, मी तुम्हाला योग्य ते मार्गदर्शन करेल. आणि कॅन्सर सेंटर्स ऑफ अमेरिकामध्ये जे काही योजना आहे, सर्व जे काही योजना आहेत, कॅशलेस सुविधा आहेत, या सर्व तिथं उपलब्ध आहेत. तर रुग्णाची कोणत्याही प्रकारची हेळसांड न होता, कोणत्याही प्रकारचे एक्स्ट्रा चार्जेस जे योजनेमध्ये कोट केलेले नाहीत हे न घेता रुग्णांना अतिशय व्यवस्थित ट्रीटमेंट मिळण्याचे गॅरंटीचे ठिकाण हे सी सी आहे.
नमस्कार, अ, मी डॉक्टर जितेंद्र कार्लेकर. मी सी सी हॉस्पिटलमध्ये गेल्या तीन वर्षापासून मेडिकल सर्व्हिसेस हेड या डेझिग्नेशनवरती मी काम करत आहे. आमच्याकडे प्रामुख्याने अ, योजना म्हणजे महाराष्ट्रामध्ये जी राज्य सरकारने महात्मा जन आरोग्य योजना जी स्कीम राबवली आहे अ, जनतेसाठी, सर्वसामान्य लोकांसाठी, रुग्णांसाठी ती अवेलेबल आहे. त्याच्यामध्ये सामान्य व्यक्ती, सामान्य रुग्ण किंवा अगदी मध्यमवर्गीय जो अ, रुग्ण आहे, मध्यमवर्गीय जो आपला महाराष्ट्रातला अ, व्यक्ती आहे, त्याला कॅन्सरची ट्रीटमेंट, कॅन्सरचे उपचार या योजनेमध्ये मोफत मिळतील, टोटली फ्री ऑफ कॉस्ट मिळतील. आमच्याकडे भरपूर असे पेशंट असतात की ज्यांच्याकडे अ, रेशन कार्ड, आधार कार्ड पण नसतं. तिथं आरोग्य मित्र आहे, आमचे सोशल वर्कर्स आहेत, मी आहेत, आमची टीम आहेत. आम्ही twenty four by seven available असतो. जर का ते असे काही डॉक्युमेंट्स नसेल तर आपण ते त्यांना मदत करतो आणि ते एकदा अवेलेबल झाल्यानंतर त्यांचं आपण योजनेमध्ये रुजू करतो, एनरोलमेंट होते आणि एनरोलमेंट केल्यानंतर विदिन ट्वेंटी फोर आवर्स, बऱ्याच वेळा if it is emergency, लवकर आहे, पटकन ट्रीटमेंट चालू करायचं आहे, आपण E T I emergency treatment intimation ही पण एक सुविधा असते. त्याच्यामध्ये आपण टेलिफोनिक कॉलद्वारे आपण गव्हर्नमेंटला इंटिमेट करतो की आम्ही यांची इमर्जन्सी ट्रीटमेंट चालू करतो आहोत. विदाऊट वेटिंग फॉर अप्रुव्हल आपण ती ट्रीटमेंट चालू करू शकतो if it is emergency. ही सुद्धा सुविधा त्याच्यामध्ये उपलब्ध आहे. मग प्रामुख्याने एम जे पी जे ही जी काही स्कीम आहे किंवा ही जी काही योजना आहे, त्याच्यामध्ये आम्ही वरून टॉपअप किंवा ॲडिशनली पैसे ब्लॅकने किंवा वेगळ्या स्वरूपामध्ये काहीही घेत नाही, हे मी ठामपणे सांगू इच्छितो. बाहेर काय चाललेलं आहे त्याबद्दल आपण अ, नाही डिस्कस करणार. आमच्याकडे काय अवेलेबल आहेत हे आम्ही ठाम ठामपणे सांगू इच्छितो. दुसरी एक महत्त्वाची सुविधा आहे की ती पी एम जे वाय. भरपूर सारे पेशंट, रुग्ण जे बाँड्रीवरती आहेत, महाराष्ट्र गुजरात, महाराष्ट्र एम पी, महाराष्ट्र कर्नाटक, ह्या ज्या काही बाँड्रीजवरचे गाव आहेत, ह्या लोकांना बऱ्याच वेळा असं असतं की त्यांना नायदर महाराष्ट्रामध्ये येतात, नायदर ते तिकडच्या राज्यांमध्ये पण येतात. तर किंवा असे काही व्यक्ती आहेत, असे काही आपले सिटीजन्स आहेत की जे आउट ऑफ स्टेटचे नाशिकमध्ये सेटल्ड आहेत, अशा लोकांसाठी सुद्धा आपल्याकडं फॅसिलिटी अवेलेबल आहेत. त्यांचा आपण पी एम जे वाय म्हणून जी गव्हर्नमेंट, सेंट्रल गव्हर्नमेंटची योजना आहे, अ, तर त्याच्यामध्ये आपण एनरोलमेंट करतो, रुजू करतो आणि त्याच्याद्वारे आपण त्यांना मोफत ट्रीटमेंट, मोफत उपचार दिल्या जातात. आणि ह्याच्या व्यतिरिक्त असे काही आजार असतात की जे योजनेमध्ये बसत नाही, प्रामुख्याने योजनेमध्ये जे बसत नाही, त्याला कॅश स्वरूपात किंवा रोख स्वरूपात ट्रीटमेंट द्यावी लागते. त्यासाठी आणखी एक फॅसिलिटी अवेलेबल आहे जी अ, ज्याचं नाव आहे जी मनी. जी मनी म्हणजे एक हेल्पिंग हँड आहे की ज्याच्यामध्ये रुग्ण, पेशंट किंवा त्यांच्या फॅमिलीसाठी झिरो इंटरेस्टवरती, शून्य टक्के व्याज या अ, स्तरावरती त्यांना लोन मिळालं जातं, दिलं जातं. आणि जी मनीसोबत सी सी हॉस्पिटलचा टायअप झालेला आहे. त्याच्यामध्ये डॉक्युमेंट्स, जे बेसिक डॉक्युमेंट्स असतात की bank passbook, Aadhaar card, photos, तुमचं रेसिडेन्शियल ॲड्रेस प्रूफ, हे सगळं देऊन त्यांना पुढची ट्रीटमेंट मोफत दिल्या, मोफत नाही, सवलतीत दिल्या जाते आणि स्कीममध्ये ई एम आयजमध्ये ती कन्वर्ट केल्या जाते विथ झिरो पर्सेंट इंटरेस्ट. हे सुद्धा अवेलेबल आहे. ते डिपेंड्स तुमच्या सिबिल स्कोअरवरती असतं. बेसिकली बेसिकली ते एक लोन आहे, पण हेल्पिंग हँड आहे की आपण इमर्जन्सीमध्ये आपण लगेच ट्रीटमेंट चालू करू शकतो. भरपूर साऱ्या ट्रीटमेंटचे ज्या योजनेमध्ये पण बसत नाही, तर त्यानुसार आपण मग पुढची ट्रीटमेंट प्लॅन करतो.
जी मनी झालं.
सी एम रिलीफ फंडमधून मिळ मदत तेव्हा मिळते जेव्हा ती ट्रीटमेंट योजनेमध्ये बसत नाही, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, जर का त्या व्यक्तीचा फॅमिली इन्कम दीड लाखा, वार्षिक इन्कम दीड लाखापेक्षा कमी पाहिजे आणि वाच उत्पन्नाचा दाखला अवेलेबल पाहिजे, तर त्या केसेसमध्ये आपण चीफ मिनिस्टर रिलीफ फंडला अप्लाय करू शकतो आणि आपल्याला दोन ते तीन दिवसामध्ये त्यांच्याकडनं मदत मिळेल.